नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतीश आसाराम वराट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गाडेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी मी कार्यरत आहे. आणि आज आपण इयत्ता सातवीचा चौथा घटक म्हणजे शिवपूर्वकालीन महाराष्ट्र हा बघणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी म्हणजेच साताव्या शतकाच्या सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती होती, कशी परिस्थिती होती, हे आपण या व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून पाहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी महाराष्ट्राचा एक नकाशा तुम्हाला दिसत आहे. आपला जो महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होण्यापूर्वी म्हणजे शिवपूर्वकालीन महाराष्ट्र आपल्याला या घटकावरूनच आपल्या लक्षात येत आहे की त्यावेळेसची परिस्थिती काय होती, सामाजिक परिस्थिती असेल, राजकीय, म्हणजे महाराष्ट्रावरती कोणत्या कोणत्या सत्तांचं राज्य होतं. तर महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये, कोणत्या ठिकाणी कोणत्या राजसत्ता होत्या ते आपल्याला या नकाशामधून तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. सर्वात सुरुवातीला जे पोर्तुगीज आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीवरती म्हणजेच याच ठिकाणी पोर्तुगीज गोवा आणि महाराष्ट्र या भागामध्ये तसेच मुंबईपर्यंत होते. मुंबई सुद्धा पोर्तुगीजांच्या ताब्यामध्ये होती. त्याच्यानंतर पोर्तुगीजची जी राणी ब्रेगेन्झा होती तिचं लग्न हे ब्रिटिश इंग्रजांचा जो दुसरा राजा होता त्याच्यासोबत लग्न झालं आणि त्यांनी मुंबई, आपल्या महाराष्ट्र राज्याची मुंबई ही राजधानी आहे आणि ती मुंबई त्यांना त्यावेळी म्हणजे सतराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना ती हुंड्यामध्ये आंदण म्हणून दिली. त्या ठिकाणी मुंबई आणि कोकण किनारपट्टी, समुद्र किनारा जो आहे त्या इंग्रज सरकारांनी तसेच सिद्धी जंजिरा, आफ्रिकेतून आलेले हे जे सिद्धी लोक होते, सिद्धी लोकांच्या वसाहती आणि जंजिरा किल्ला हा रायगड किल्ल्याच्या रायगडच्या जवळपास आहे. हा जंजिरा समुद्राच्या मध्यभागी आहे. तो शेवटपर्यंत मराठ्यांना तसेच विविध कोणत्याही राजसत्तेला जिंकता आलेला नाही. तो अभेद्य असा किल्ला जंजिरा किल्ला हा सिद्दीच्या ताब्यामध्ये होता आणि हे सिद्दी लोक हे आफ्रिकेतून आलेले होते. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय की वेगवेगळ्या भागामध्ये डच हे गुला गुलाबी रंगामध्ये मी या ठिकाणी दाखवलेले आहेत त्रिकोण करून. डच इथेही होते, गोव्याच्या भागात होते, जिथं जिथं समुद्र किनारा आहे त्या ठिकाणी होते. त्याचबरोबर फ्रेंच लोक आपल्या पश्चिम बंगालच्या भागामध्ये तसेच तिकडचा जो समुद्र किनारा आहे तिथपर्यंत फ्रेंच हे बाहेरच्या देशातून व्यापारी म्हणून आले. त्यांनी सुरुवातीला त्यांची ईस्ट इंडिया कंपनी असेल, वेगवेगळ्या कंपन्या स्थापन केल्या आणि वखारीच्या माध्यमातून त्यांनी जो व्यापार सुरू केला आणि व्यापाराच्याच नंतर ते राज्यकर्ते बनले. तुम्हाला माहिती आहे इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं. तसेच ह्या वेगवेगळ्या राजसत्ता आहेत, त्यामध्ये सर्वात प्रमुख आणि मुख्य ह्या दोन राजसत्ता, अहमदनगरचा निजामशाह. अहमदनगरचा जो निजामशाह आहे महाराष्ट्रातला जो मध्यभाग आहे म्हणजेच मराठवाडा भाग. मराठवाडा हा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्वतंत्र झाला. तो निजामाच्या काळामध्ये होते. संपूर्ण भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाला. त्याच्या अगोदर त्याच्यानंतर एक वर्षांनी भारत भारतामधून महाराष्ट्र हा वेगळा होता, निजामाच्या ताब्यामध्ये होता. ही जी सत्ता होती अहमदनगरचा निजामशाह, त्यामधील मराठवा मराठवाड्यामधले आठही जिल्हे निजामाच्या ताब्यात होते. त्याच्यानंतर विजापूरचा आदिलशाह, पश्चिम महाराष्ट्राचा भाग आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेश हा भाग विजापूरच्या आदिलशहाच्या ताब्यामध्ये होता. त्याचबरोबर जे मुघल आहेत, मुघलांनी जो विदर्भ आहे, खानदेश आहे, तो भाग त्यांनी व्यापला होता. त्यांनी हळूहळू महाराष्ट्रामध्ये चंचू प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता आणि महाराष्ट्रामध्ये ते आले होते. हे आपल्याला या नकाशावरून समजते की शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वी आपल्यामध्ये ह्या वेगवेगळ्या राजसत्ता होत्या. मग ह्या राजसत्ता बाहेरून आलेल्या होत्या, महाराष्ट्रातल्या रयतेसाठी, जनतेसाठी त्या पूरक आणि पोषक नव्हत्या. त्यांनी त्यांचा व्यापार वाढवण्यासाठी आणि त्यांच्या स्वतःसाठी या महाराष्ट्रामध्ये ते काम करत होते. त्याच्यानंतर ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये ही जी वेगवेगळ्या राजसत्ता होत्या त्या ठिकाणी हा जो बदल होता, बदल घडवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणखीन एक दुसरं संकट होतं, सोळाशे तीस मध्ये आलेलं दुष्काळाचं संकट. हे दुष्काळाचं संकट सोळाशे तीस मधला भयान असा मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये लोक लोकांना खायला अन्न नव्हतं, पिण्यासाठी जनावरांना पाणी नव्हतं, माणसांना पाणी नव्हतं. त्यासाठी लोक भाकरीसाठी सुद्धा स्वतःला विकून घेण्याची तयारी ठेवत होते आणि लोकांनी बऱ्याच लोकांनी महाराष्ट्रामधून स्थलांतर करण्याचं सुरुवात झाली होती. अशा या भयान परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातले जे काही संत मंडळी होते त्या संत मंडळींनी देखील संतांनी काय काय काम केलं ते पण आपण नंतर पाहणार आहोत. आता त्याच्या अगोदर तुम्हाला हा जो पूर्वीचा जो महाराष्ट्र होता, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, त्याच्यामध्ये गाव कसे होते, परगणा कसे होते, त्यांचा कारभार कोण बघत होतं, त्याविषयीचे आपण या व्हाईट बोर्डच्या माध्यमातून बघूयात. मी असा एक गोल मोठा गोल काढत आहे. व्हाईट बोर्डवरती तुम्हाला दिसत आहे, तर हा परगणा आहे, याला आपण परगणा म्हणू. परगण्यामध्ये असंख्य असे गाव, हे तुम्ही पाहिलेलं आहे, शिकलेला आहात. त्या परगण्यामध्ये अनेक गाव असतात, गावालाच मौजे पण म्हणतात आणि अनेक गाव किंवा मौजे असतात परगण्यामध्ये. काही ठिकाणी तुम्ही बघितलेलं आहे की सारख्या नावाची दोन गाव आहेत किंवा एकच गाव आहे परंतु दोन ठिकाणी वसले, मग त्या गावांना नाव दिलं जातं, जसं की वडगाव खुर्द आणि वडगाव बुद्रुक. तर खुर्द आणि बुद्रुक यामधील फरक जो आहे तुम्ही बघितलेलाच आहे. तर बुद्रुक हे मूळ गाव असतं आणि खुर्द हे नवीन वसलेलं गाव असतं. खुर्द आणि बुद्रुक हा फरक तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक जे मोठं गाव असतं परगण्यामधलं, किंवा जसं की आपली महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, मुंबई हे मुख्य ठिकाण आहे, त्या ठिकाणाहून आपला महाराष्ट्राचा कारभार बघितला जातो. त्या काळात देखील अशाच प्रकारे जे कसबा म्हणून एक मोठं मुख्य गाव असायचं, बाजारपेठेचं गाव असायचं, त्या ठिकाणी पेठ असायच्या. तर उदाहरणार्थ सांगितलं गेलं तर पुणे हा एक कसबा होता, वाई हा कसबा होता, चाकण, शिरवळ हे कसब्याचे गाव. त्यातलं सगळ्यात लहान हे शिरवळ, शिरवळ कसबा तुम्ही बघितलेलं. त्या शिरवळ जो कसबा आहे ते कसब्यामध्ये ते जो परगणा होता शिरवळ परगणा, त्याच्यामध्ये चाळीस गाव होते, म्हणजे कमीत कमी गाव. त्याचबरोबर सगळ्यात मोठा हा पुणे परगणा, पुणे परगण्यामध्ये जवळजवळ तीनशेच्या वर गाव होते. म्हणजे सगळ्यात मोठा, काही परगणे मोठे असायचे तर काही छोटे असायचे. आणि गाव आणि मौजेचा कारभार तुम्हाला माहिती आहे की पाटील बघायचा. गावामध्ये जर दुष्काळ पडलाय, भांडण तंटे किंवा शेतकरी लोकांना आणखीन प्रोत्साहन करून त्यांना पीक पेरणी, नवीन जास्तीची जमीन वलिताखाली आणणे, जास्तीची जमीन बागायती करणे यासाठी प्रोत्साहन करण्यासाठी पाटील काम करायचं. त्याचबरोबर त्या गावचा जो महसूल आहे, महसूल जमा करण्यासाठी कुलकर्णी हे काम करायचे. हे आपण शिकलेलाच आहात.
आणि त्या गावामध्ये आणखी जे इतर काम कामगार होते, कारागीर होते, ते वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचे, जसे की सुतार, लोहार, चांभार, कुंभार अशी बलुतेदारी पद्धत होती. बलुते म्हणजे शेतकरी त्यांच्या शेतात पिकलेला जो माल आहे, अन्नधान्य आहे, ते त्या कामगाराला, कारागिला कारागिराला त्याचा मोबदला म्हणून द्यायचे. त्याच मोबदल्याला बलुतं असं म्हणतात. आणि हा जो कारभार बघण्यासाठीचे जे नेमलेले जे पाटील आणि कुलकर्णी असायचे, तसेच त्या कसबा म्हणजे मोठ्या गावामध्ये सुद्धा शेठे आणि महाजन हा बाजारपेठेचा कारभार पाहण्यासाठी असायचे. मग त्यांना पण विशिष्ट रूपामध्ये शासनाकडून, सरकारकडून जमिनी आणि काही हक्क मिळायचे. तर शेठे आणि महाजन, महाजन हा महसुलाचा कारभार बघायचा आणि शेठे हा जसं की गाव पातळीवरती पाटील शांतता आणि सुव्यवस्थेचं काम बघायचा त्याप्रमाणे करायचे. तर ह्या परगण्याचा सुद्धा एक वतनदार असायचा. वतन हा शब्द दुसऱ्या भाषेमधून आलेला आहे, तो तुम्ही शिकलेला आहात. तर हा जो परगण्याचा कारभार आहे त्याच्यामध्ये देशमुख आणि देशपांडे हे वतनदार म्हणून पूर्ण परगण्याचं काम बघायचे. त्याचा सगळा हिशोब, त्याची शांतता, सुव्यवस्था आणि जर काही संकट आलं, जसं की दुष्काळात असेल, इतर काही संकट आलं तर ते शासनापर्यंत, ते जे ज्यांची वतनदारी करतात त्या राज्यकर्त्यांकडे त्याची जे प्रश्न आहेत ते मांड शासन दरबारी मांडण्याचं काम करायचे. आता आपण यानंतर पीपीटीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये संतांनी काय काम केलं, संतांनी कशा प्रकारे कारभार केला, जी परिस्थिती हालाकीची परिस्थिती त्या परिस्थितीचा वाटमध्ये बदल काय केला, तो बदल कशा प्रकारे केला, हे आपण पीपीटीच्या माध्यमातून बघू. आपला घटक शिवपूर्वकालीन महाराष्ट्र आहे आणि याच्यामधून आपल्याला शिकायचं आहे संतांच्या शिकवणीतील साम्य ओळखायचंय. महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले, त्यामध्ये सर्व या भागवत धर्माची पताका फडकवण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे असे महान संतांपैकी संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांबद्दल तुम्हाला सर्वांना माहिती आहे. संत ज्ञानेश्वर यांना निवृत्तीनाथ, सोपानदेव, त्याचबरोबर मुक्ताबाई, संत मुक्ताबाई हे देखील चांगल्या प्रकारे अभंग आणि कविता करणारे खूप महान संत होऊन गेले. त्याच्यानंतर तुम्हाला संत नामदेव महाराज माहिती आहेत. संत नामदेव महाराज जे की पंढरपूरमध्ये त्यांच्यामध्ये जे काही नेतृत्व, कर्तृत्व आणि त्यांचं खूप मोठं कुटुंब असं होतं. त्या कुटुंबामध्ये संत जनाबाई या लहानपणापासून वयाच्या पाच सहा वर्षापासून त्यांना त्या त्यांच्या कुटुंबामध्ये समाविष्ट केलं गेलं होतं. त्यानंतर संत तुकाराम महाराज, तुकाराम महाराज असतील, संत चोखामेळा असतील, संत नामदेव महाराज असतील, अशा प्रकारच्या अनेक संतांनी अनेक महान असं काम केलं. तुकाराम महाराजांनी तुकाराम गाथा लिहिली. तुकाराम महाराजांच्या ज्या गाथा गाथामधले ओव्या आहेत त्या खूप दर्जेदार आहेत. जागतिक दर्जाचं तत्वज्ञानाचा पुरस्कार दोन हजार सहा मध्ये त्या तुकाराम गाथेला मिळालेला आहे. आणि या सर्व संतांनी महाराष्ट्रामध्ये काय काम केलं आहे तर पूर्वीचे जे सतराव्या शिवाजी महाराजांच्या जन्माच्या पूर्वीचे जे लोक होते ते खूप आळशी बनत गेले, देवावरती विश्वास ठेवत गेले, दैववादावरती विश्वास ठेवत गेले. तुम्हाला प्रत्येक संतांचा काय शिकवण आहे, संतांच्या शिकवणीतील काय साम्य आहे हे या पाठामधून अभ्यासायचे. तुम्हाला या ठिकाणी सांगितलं गेलं तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून काय लिहिलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे आपुले. तोच साधू ओळखावा, तोच संत ओळखावा, तो त्याच्यामध्येच देवत्व बघावं असं तुकाराम महाराजांनी सांगितलं. संत गाडगे महाराजांनी देव देवळात नाही, देव दगडात नाही, तर देव माणसात आहे सांगितलं. म्हणजे प्रत्येक संतांनी त्याच पद्धतीने सांगितलं. एकनाथ महाराज असतील, एकनाथ महाराजांनी भारुड आणि अभंगाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या समाजामध्ये जनजागृती केली. तुकाराम महाराज महाराजांनी जे तुकाराम महाराजांचे शिष्य होते ते अनेक जाती धर्मामधले होते आणि हे जे संत मंडळी आहेत त्या संत मंडळींनी जे सहन केलं, जे भोगलं, जे सोसलं, त्या प्रत्येक संतांनी सोसलं, पण समाजासाठी आणि समाज घडवण्यासाठीचं त्यांचं कार्य हे अविरतपणे केलं. समाजामध्ये नवनिर्मिती, चेतना, उत्साह आणण्याचं काम या संत मंडळींनी केलेलं आहे. भगवद्गीतेसारख्या कठीण संस्कृत भाषेचं संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये भावार्थ दीपिका, त्यालाच आपण भावार्थ दीपिका म्हणतो, हा ग्रंथ लिहिला. त्यामध्ये पसायदान हे उच्च दर्जाचं आणि उच्च प्रतीचं, म्हणजे सर्व संसार, सर्व जग हे माझं घर आहे, सर्व देवाची सर्व देवाची लेकरं आहेत, सर्व भावंड आहेत. त्यांनी जाती पाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन दीन दुबळ्यांना, रंजल्या गांजल्यांना, सर्वांना सोबत घेऊन काम केलेलं आहे आणि अशा प्रकारची संतांनी शिकवण दिलेली आहे. तर वारकरी पंथांचं जे कार्य आहे, तुम्हाला आत्ताच यापूर्वी सांगितलं की त्या काळामध्ये कर्मकांड खूप त्याचा स्तोम माजला होता. अंधश्रद्धा या समाजावरती खूप जबरदस्त पगडा होता. लोकांनी प्रयत्न करणं सोडून दिलं होतं दैववादावरच, जे काही होईल, जसं काही होईल ते देवावरच त्यांनी सोडलं होतं. आणि चांगलं जरी झालं तरी देवच करतो, वाईट जरी झालं, जसं की दुष्काळ पडला, नाही आता देव आपलं काहीतरी चुकलं असेल त्यामुळे देवानं दुष्काळ पडला, अशा प्रकारची लोकांची मानसिकता झाली होती. प्रयत्नवाद संपला होता आणि दैववाद सुरू झाला होता.
अशा हलाखीच्या परिस्थितीमध्ये समाजामध्ये चैतन्य निर्माण करण्याचं काम, समाजाची मानसिकता, समाजाचे डोक्यामध्ये चांगल्या प्रकारचे विचार आणण्याचं काम आणि देण्याचं काम या संत मंडळींनी सतराव्या शतकाच्या सुरुवातीला केलं. ही संतांची जी चळवळ होती त्याचं केंद्र हे पंढरपूर होतं. विठ्ठल हे त्याचं दैवत. चंद्रभागेच्या काठी सर्व संत मंडळी आणि वारकरी भक्तिसागरामध्ये न्हावून निघत आणि त्या भक्तिसागरामध्येच ते सर्वजण एकत्रित मिळून काला करायचे. काला हा सर्व भक्त भक्तांनी आणलेल्या ज्या काही भाकरी असतील, भाजी असेल, त्यांचा एकत्रित करून ते काला करायचे. हा काल्याचा प्रकार आजही सप्ताह प्रत्येक गावागावामध्ये सप्ते होतात, काला होतो. त्यानंतर आपण पुढच्या संताची ओळख करून घेऊया. तुम्ही इतर संतांची ओळख तुमच्या पुस्तकामध्ये केलेलीच आहे. संत चोखामेळा हे आपल्या पुस्तकामध्ये फक्त नाव आहे, त्या त्यांच्याबद्दलची तुम्हाला माहिती मी थोडक्यात सांगतो. चोखोबा मूळ वराडातील आहेत असे म्हटले जाते. त्यांची पत्नी सोयराबाई ह्या देखील संतच आहेत. त्यांची बहीण निर्मळा निर्मळाबाई ह्या देखील संत आहेत. त्यांचा मेहुणा म्हणजे निर्मळा संत निर्मळाबाई यांचे पती संत बंका, त्यांचा मुलगा कर्ममेळा. हे सर्व प्रपंचाचे काबाड कष्ट उपसत असतानाच नित्यनियमाने व भक्तिभावाने पांडुरंगाचे नामस्मरण गुणसंकीर्तन करत होते. चोखोबांचा मृत्यू गावकुसाच्या कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या हाडातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. यावरून नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली व पंढरपूरला विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधली असे चरित्रकार सांगतात. संत चोखा चोखोबा हे महार जातीतले होते आणि त्यांच्या बहीण मेहुणे हे देखील होते. त्यांना पंढरपूरच्या मंदिरामध्ये प्रवेश मिळाला नाही आणि त्यांची समाधी आज पंढरपूरच्या मंदिराच्या समोर पायथ्याशी आहे. संत सोयराबाई म्हणजेच आत्ताच आपण जे संत बघितले, संत चोखामेळा या त्यांच्या पत्नी चौदाव्या शतकातील ह्या संत होत्या. त्यांना असा विश्वास होता की केवळ शरीर अपवित्र किंवा प्रदूषित असू शकते, पण आत्मा कधीच अशुद्ध नसतो, ज्ञानार्जन कधीच अपवित्र नसतो. ज्यावेळेस त्यावेळेस भेदाभेद होता, छूत अछूत, शुद्ध अशुद्ध, या काळामध्ये संत सोयराबाई, संत चोखामेळा ह्या संतांना अनेक जाती धर्माच्या पद्धतीमध्ये खूप त्यांना झगडावं लागलं. त्या काळात त्यांचे अभंग आणि त्यांच्या ज्या कविता आहेत त्या खरंच समाजाला प्रबोधन करणाऱ्या आहेत. संत निर्मळाबाई ह्या देखील चौदाव्या शतकातील एक महान संत आणि कवयित्री होत्या. संत चोखामेळा यांची लहान म्हणजे धाकटी बहीण होत्या. त्यांनाही आपल्या भावाप्रमाणे पवित्र मानण्यात आले. निर्मळा यांनी संत बंका यांच्याशी विवाह केला होता. त्यांच्या लेखनामध्ये मुख्यत्वे अभंगाचा समावेश आहे, जे जाती व्यवस्थेच्या परिणाम परिणामी आलेले अन्याय आणि असमानतेचे वर्णन करतात.
जातीभेद आणि असमानता. निर्मलांनी सांसारिक विवाहित जीवन पश्चाताप केला आणि पंढरपूरच्या देवामध्ये आनंद मानला. त्यांनी आपल्या पती बंकाचा उल्लेख कधीही त्यांच्या कवितांमध्ये केला नाही. या संत निर्मळाबाई यांनी संसारामध्ये रमल्या नाही, पंढरपूरला येऊन स्थायिक झाल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलं. संत कान्होपात्रा यांचा जन्म सोळाव्या शतकातला पैठण येथे झालेला. कान्होपात्रा या समाजसुधारक संत असे आपण त्यांना म्हणतो. या कान्होपात्रा यांनी त्या काळामध्ये पितृसत्ताक म्हणजे सोळाव्या शतकामध्ये पितृसत्ताक, आजही पितृसत्ताक आणि मातृसत्ताक अशा वेगवेगळ्या आहेत, परंतु आज आपण समतेचे पाईक आहोत. या समाजामध्ये यापूर्वी संतांनी समाज प्रबोधन केलं, पितृसत्ताक परंपरेंना त्यांनी आव्हान दिलं. कान्होपात्रा यांनी त्याचबरोबर लैंगिक समानतेसाठी सुद्धा सक्रिय लढा दिला. स्त्री पुरुष समानता म्हणजे स्त्रियांना जे दुय्यम स्थान दिलं जातं त्यासाठीचा जो लढा होता तो कान्होपात्रा यांनी त्यांच्या अभंगातून आणि कवितेमधून सांगितला. संत जनाबाई, आत्ताच यापूर्वी आपण उल्लेख केला होता संत नामदेव यांच्या यांची माहिती सांगत असताना संत जनाबाई यांचा जन्म बाराशे अठ्ठावन्न मध्ये गंगाखेड येथे परभणी जिल्ह्यातील आहे. त्यांच्या वडिलांसोबत त्या लहानपणी पंढरपूरला वारीसाठी आल्या होत्या. वारीसाठी आल्याच्या नंतर त्यांनी नामदेवांचं कीर्तन ऐकलं, तिथलं वातावरण बघितलं. ते भक्तिमय अशा वातावरणामध्ये आणि त्या पंढरपूरच्या वारीमध्ये आणि वातावरणामध्ये त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की मला पंढरपूरमध्येच राहायचं आहे, मला या विठ्ठलाची सेवा करायची आहे. मग त्यांच्या वडिलांना त्यांच्या वडिलांना समजेना की आता एवढीशी पाच सहा वर्षाची जनाबाई आणि हिला आपण कसं सोडून जायचं. तर त्यांनी संत नामदेव यांना विनंती केली की तुम्ही आमच्या मुलीचा सांभाळ करा, ती या ठिकाणी भक्तिभावाने आपली सेवा करेल, विठ्ठलाची सेवा करेल आणि तिला शिष्य म्हणून सांभाळ करा. त्याच्यानंतर संत नामदेव महाराजांच्या घरी अशी एकूण पंधरा माणसं होती, त्याच्यामध्ये जनाबाई देखील. अशा त्यांच्या मोठ्या परिवारामध्ये संत जनाबाई या राहिल्या आणि पंढरपूरमध्येच त्यांनी त्यांचं जे निवासस्थान आहे, त्यांची कर्मभूमी त्याच ठिकाणी मानली. प्रत्यक्ष पांडुरंग विठ्ठल त्यांना मदत करण्यासाठी, दळण दळण्यासाठी येत होते असं आपण ऐकलेलं आहे. संत बहिणाबाई शिवूरकर अर्थात पाठक, शिवूरकर हे त्यांचं गाव होतं आणि शिवूर गाव असल्यामुळे शिवूरकर म्हणतात. त्यांच्या वडिलांकडचं नाव कुलकर्णी.
या ब्राह्मण समाजामधील संत बहिणाबाई सोळाशे अठ्ठावीस च्या काळामध्ये त्यांचा कालखंडामध्ये त्यांचा जन्म झाला. वारकरी संप्रदायातील मराठी स्त्री संत कवयित्री आणि संत तुकारामांच्या शिष्या. त्यांचे माहेरचे आडनाव कुलकर्णी होते. बालपणापासून परमार्थाकडे ओढा असणाऱ्या बहिणाबाईंनी पती व माहेरच्या माणसांसोबत अनेक तीर्थयात्रा केल्या. एकदा वडगावकरांच्या कीर्तनात तुकारामांचे अभंग ऐकून त्या तुकाराममय झाल्या. स्वप्नात तुकारामांनी त्यांना दृष्टांत दिला. पुढे प्रत्यक्ष तुकारामांचे त्यांना दर्शन झाल्यावर त्यांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. तथापि एका ब्राह्मण स्त्रीने तुकारामाचे शिष्य व्हावे ही गोष्ट सनातन्यांना पटणारी नव्हती. मंबाजींनी तर त्यांचा खूप छळ केला, पण त्यांनी आपली तुकाराम भक्ती सोडली नाही. बहीण आपल्या गुरूंचा उल्लेख बहिणाबाई आपल्या गुरूंचा उपयोग पदोपदी आपल्या अभंगात करीत. बहिणा म्हणते, तुका सद्गुरु सदोहर भेटतो अपार सुख हो, तुकाराम भेटला धन्यजीने माझे कृत्य कृत्य झाले सहजाची. या बहिणाबाई शिवूरकर पाठक दुसऱ्या कवी कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी, परंतु ह्या बहिणाबाई शिवूरकर तुम्ही या यांची माहिती यांचं यांच्याबद्दलची घेऊ शकतात. यांचा जन्म जो आहे तो संभाजीनगरच्या कृष्णेश्वराच्या पश्चिमेच्या त्या ठिकाणी गावामध्ये यांचा जन्म झाला आहे. आणि असंही सांगितलं जातं की यांना स्वतःचे पूर्वीचे बारा जन्म त्यांना स्मरण होते, त्यांना माहीत होते आणि तेरावा जन्म त्यांना हा बहिणाबाईंचा मिळाला होता. अशा प्रकारे आपण आज या संतांच्या कार्याची ओळख घेतली, ओळख पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठ्यपुस्तकामध्ये काही संत, मोजके संतांची काही नावं दिलेले आहेत, काहींचे चित्र दिलेले आहेत, फोटो दिलेले आहेत. तुम्हाला सर्व महाराष्ट्रामध्ये अशी अनेक संत होऊन गेले, अनेक महान संत होऊन गेले, वेगवेगळ्या जाती धर्मामधले संत होऊन गेले, त्यांची माहिती, त्यांची ओळख व्हायला पाहिजे. त्यांच्या त्यांनी दिलेली शिकवण जी आहे, त्यांच्यामधली काय समानता आहे, त्यांच्यात काय विविधता आहे, त्यांनी काय काय सांगितलं याबद्दलची माहिती गोळा करून एक उपक्रम करायचा आहे. या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या संतांची जी नावं आहेत ती आपण त्यांची फोटो गुगलवरती सर्च करू शकता किंवा तुम्ही ते पेपरमधून, वर्तमानपत्रामधून जमा करून त्यांच्याबद्दलचा जी माहिती फोटो चिटकवून त्यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती जमा करायची. त्याचबरोबर त्यांनी दिलेली जी काही शिकवण आहे त्या प्रत्येकाची शिकवण चार ओळीत, पाच ओळीत आपण ती शिकवण लिहायची आहे. तर संत संत परंपरेमुळं या महाराष्ट्रामध्ये जो काही बदल झाला तो बदल छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजीराजे हे हिंदवी स्वराज्याचे जे संकल्पक आहेत, या संकल्पक आणि त्याचबरोबर त्यांच्या विचारधारेचे जे काही माणसं होते त्यांच्या मनामध्ये या ज्या आपण आता राजसत्ता पाहिल्या, ज्या आदिलशाह असेल, निजामशाह असेल, डच असेल, फ्रेंच असेल, इंग्रज असेल, या सत्ताला उलथून लावण्यासाठी तसेच आपल्या महाराष्ट्रामधील रयतेला सुखी करण्यासाठी हिंदवी स्वराज्य असावं, आपलं स्वतःचं राज्य असावं, जेणेकरून रयत सुखी होईल, यासाठी या वाईट आणि बिकट अशा दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये संतांबरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजीराजे भोसले यांनी देखील काम केलेलं आहे. या पाठामध्ये आपण ही माहिती बघितली. पुढील घटकामध्ये पुढील घटकामध्ये आपण विस्तृतपणे अधिकची माहिती पाहणार आहोत. मागील घटकामध्ये देखील जे आपण धार्मिक समन्वय होता त्यामध्ये देखील वेगवेगळ्या धर्माची शिकवण वेगवेगळ्या संतांनी कशी दिली हे पाहिलं. या व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून आपण सर्वजण वेगवेगळ्या पाठाची, वेगवेगळ्या विषयाची ओळख करून घेत असताना आपल्याला आणि आम्हाला खरोखरच खूप आनंद होत आहे. तर यावरचा जो स्वाध्याय आहे तुम्हाला सांगितलेला स्वाध्याय क्रमांक एक, संतांचे चित्र जमवणे, तसेच संतांची शिकवण आहे, संतांचा जो शिकवणीतील साम्य आहे, सारखेपणा आहे, तो आपण त्या उपक्रम म्हणून एक नोंदी आपल्या वहीमध्ये चिकटबुक मध्ये चित्र चिटकावून तो उपक्रम पूर्ण करायचा आहे. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला जास्तीची जर माहिती हवी असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, माहिती घेऊ शकता. आणि हा जो घटक आहे हा घटक या ठिकाणी संपला असं मी सांगतो. धन्यवाद.